काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी खूप मोठा असा दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये निरपराध म, आपल्या भारतीयांना आपला जीव गमवावा लागला आणि याच्या प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली अतिरेक्यांचे तळे उद्ध्वस्त केली. खरं तर हा प्रकार पाहता दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध या ठिकाणी आपण केला पाहिजे. खरं तर भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि त्याचबरोबर तमाम भारतीय सेनेच्या अ, सेनेचं कौतुक करण्याच्या उद्देशाने आता उद्या या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण तिरंगा रॅलीचं नियोजन केलेलं आहे. खरं तर भारतीय सेनेचं अतुलनीय शौर्य बघता जे पहलगाममध्ये अ, आपले जे नि निरपराध भारतीय म- मारले गेले त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली आहे असं आम्हाला वाटतं. परंतु भारतीय सेनेचं जर आपल्याला कौतुक करायचं असेल, त्यांचं मन मनोधैर्य आपल्याला वाढवायचं असेल, तर आपण तिरंगा रॅलीच्या माध्यमातून भारतीय सेनेचं कौतुक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे एक भारतीय म्हणून, एक देशभक्त म्हणून, एक देशवासी म्हणून आपण सर्वांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिरंगा रॅलीमध्ये महिलांचा सहभाग असणं अतिशय अत- म- महत्त्वाचं आहे. कारण ऑपरेशन सिंदूर हे जे अ, ऑपरेशन राबवलं गेलं, याच्यामध्ये दोन आपल्या ज्या श शौर्य महिला आहेत, म्हणजे ज्या अ, नेव्हीचं आणि आर्मीचं ज्यांनी अ, कमांड केली, की ज्यांनी नेतृत्व केलं, अशा ज्या महिलांना देखील आपल्याला मानवंदना द्यायची आहे. आणि खऱ्या अर्थानं महिलांचा सहभाग देखील या तिरंगा रॅलीमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी या चॅनलच्या माध्यमातून तमाम माझ्या माता भगिनींना आणि बंधूंना देखील या ठिकाणी आवाहन करतो की या तिरंगा रॅलीमध्ये आपण उपस्थित राहून आपल्या देशासाठी प्राण देणाऱ्या आपल्या शहीद जवानांना, त्याचबरोबर पेहगा पेहलगाममध्ये झालेल्या अ, हल्ल्यामध्ये मरण पावलेल्या भारतीयांना आपण एक प्रकारे श्रद्धांजली अर्पित करणार आहोत. जय हिंद.